माझं तर म्हणणं आहे, मी बोलता बोलता सर कमी वेळात सांगून जाईल की मराठी शाळा जो उघडतोय त्याला लगेच मान्यता, लगेच अनुदान नाही, बक्षीस पण द्या. याचं कारण असं आहे की मागच्या 10 वर्षात या महानगरात कुणीही मराठी शाळा सुरू केलेली नाही. म्हणून जो सुरू करतोय, जो हे धाडस करतोय त्याला मान्यताही लगेच द्या, त्याला अनुदानही द्या आणि त्याला बक्षीसही द्या. नमस्कार. आज या मराठी शाळांच्या परिषदेला उपस्थित असलेले मंचावर असलेले सर्व मान्यवर वक्ते, मराठी अभ्यास केंद्राचे सगळे कार्यकर्ते, डॉक्टर दीपक पवार सर, सुशील शेजुळे, आनंद भंडारे, अन्य म्हात्रे सर, अन्य सगळेच सगळे पानसे सर, सगळ्यांना नमस्कार करतो आणि औपचारिकतेत जास्त वेळ वाया न घालवता माझा विषय 10 ते 11 मिनिटांमध्ये पूर्ण करतो. खरं तर मराठी शाळांचा विषय डॉक्टर दीपक पवार सर खूप पूर्वीपासून करत आलेले आहे. मला आठवण आहे की 9 वर्षापूर्वी दामोदर हॉलमध्ये जे आमच्या शिक्षकांचं संमेलन होतं त्याच्यामध्येही सरांनी मराठी शाळेचा विषय मांडला होता. किंबहुना तो विषय मांडण्यासाठी आम्ही सरांना आमंत्रित केलं होतं. आमचे शिक्षक मंडळी संघटन नाटके तमाशे शिक्षकांना दाखवत होते, पण मी सांगितलं नाही, मराठी शाळांचा विषय यावर्षी अधिवेशनामध्ये आपल्याला ठेवायचा. आणि त्याच्या अगोदरही सर किती वर्ष हा विषय करत असतील मला तेवढी ओळख नाही आहे, पण 9 वर्षापूर्वी मी सरांना या विषयासाठी आमंत्रित केलं होतं. त्यानंतर तो विषय अखंडपणे त्यांच्याकडून मांडला जात आहे. मान्यवर आणि मराठीप्रेमी नागरिकांनो, या दोन शाळांचा विषय सांगण्याच्या अगोदर एक 2 मिनिटं वेगळी घेऊन मी एक स्थिती आकडेवारी आपल्यासमोर ठेवतो, गोषवारा घेतो. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये 254 मराठी प्राथमिक शाळा आहेत. एकूण BMC Mumbai महानगरपालिकेच्या शाळांची संख्या आहे 1118. टोटल आपल्या महानगरामध्ये ज्या प्राथमिक शाळा आहेत त्यांची संख्या आहे 2341. 2341मध्ये मनपा चालवत असलेल्या 250 माध्यमिक शाळा आहेत. उरलेल्या या 2341 मध्ये सगळ्या प्राथमिक शाळा आहेत. या 2341 मध्ये आपल्या मराठी आहे 254 ज्या BMC चालवते. त्याच्यामध्ये खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा ज्या आहेत त्या मुंबई महानगरामध्ये 381 आहे, त्याच्यापैकी मराठी आहे 181.
त्याच्यानंतर आणि ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहे, प्राथमिक शाळा मुंबई महानगरामध्ये आहेत 674 आणि या 674 पैकी फक्त 50 शाळा या मराठी आहे ज्या विनाअनुदान तत्वावर आता सुरू आहे. त्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे, त्यांना अनुदान दिलं जात नाही मागच्या 15 वर्षापासून. मीही खूप भांडले, खूप विषय मांडलेले आहेत. आणि त्या या 50 सोडून अजून 3 मराठी शाळा आहे ज्या अनरेकग्नाइज, मान्यता नसलेल्या. माझं तर म्हणणं आहे, मी बोलता बोलता सर कमी वेळात सांगून जाईल की मराठी शाळा जो उघडतोय त्याला लगेच मान्यता, लगेच अनुदान नाही, बक्षीस पण द्या. याचं कारण असं आहे की मागच्या 10 वर्षात या महानगरात कुणीही मराठी शाळा सुरू केलेली नाही. म्हणून जो सुरू करतोय, जो हे धाडस करतोय त्याला मान्यताही लगेच द्या, त्याला अनुदानही द्या आणि त्याला बक्षीसही द्या. अशा स्वरूपाची मी आपल्या मार्फत आपल्या समक्ष बोलण्याचं धाडस करतोय. या मुंबई महानगरामध्ये प्राथमिक शाळेत शिकणारे विद्यार्थी आहे 7,08,974. या 7 लाख विद्यार्थ्यांपैकी बीएमसीच्या ज्या मनपाच्या ज्या 254 प्राथमिक शाळा आहेत त्याच्यामध्ये 36,205 विद्यार्थी आहेत. मी मगाशी सांगितलं ज्या 181 अनुदानित खाजगी शाळा जे म्हात्रे सरांसारखे मान्यवर चालवतात त्या 181 मध्ये विद्यार्थी आहे 37,000. आणि ज्या ज्या 50 शाळा आहेत ज्या ग्रँटसाठी अनुदानासाठी सतत प्रतीक्षेत आहे त्यातले विद्यार्थी आहे 6,000. म्हणजे या महानगरामध्ये 7 लाख प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी 90 ते 95 हजार विद्यार्थी फक्त मराठी माध्यमाचे आता आहेत, हे मला या ठिकाणी सांगायचं होतं. त्यामुळे याचा उपयोग आपल्या सगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून या विषयाला पुढे दिशा देण्यासाठी नक्की होईल, म्हणून ही आकडेवारी मी या ठिकाणी सांगण्याचा थोडासा वेगळा विषय मांडला. मला जो विषय दिलेला आहे 2 ऑक्टोबर वसाहत, हा विषय मी सुरुवातीला पत्रव्यवहार करून 2015 साली मांडला. पत्रव्यवहाराला कुठलाही उत्तर नाही. माध्यमांमध्ये आला, अनेक वर्तमानपत्रात आला, सोशल मीडियात आला, काही रिस्पॉन्स नाही. 26 डिसेंबर 2016च्या शिक्षण समितीमध्ये हा मी विषय मांडल्यानंतर सर्व पक्षीय 27 नगरसेवकांनी पाठिंबा दिला की हा विषय सरांनी मांडलेला योग्य आहे आणि त्यांनी प्रचंड गदारोळ केला आणि शिक्षण समितीची सभा तहकूब झाली की या विषयाचा निर्णय लागल्याशिवाय पुढे जायचं नाही. सभा तहकूब झाल्यानंतर प्रशासनाला कारवाई करण्याचे, चौकशी करण्याचे आदेश दिले. आता ते प्रशासनच आहे.
महिना झाला, दुसऱ्या सभेपर्यंत उत्तर दिलं पाहिजे होतं 1 महिन्यात, 2 महिने झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले, मला तब्बल 3 वर्ष उत्तर दिले नाही. 2019च्या शिक्षण समितीच्या सभेमध्ये एएमसीच्या, डीएमसीच्या, एएमसी अतिरिक्त आयुक्त शिक्षण आणि उपायुक्त शिक्षण यांच्या सही असलेलं पत्र मी तेव्हा समितीमध्ये नव्हतो, शिक्षण समिती अध्यक्षांनी दिलं. काय पत्र द्यावं मान्यवर हो, हा अपमान आहे माझ्यासारख्याचा. विषयात तथ्य नाही. विषयात तथ्य नाही म्हणजे काय? विषय खोटा आहे. मराठी भाषा आपण सगळे मराठी प्रेमी आहोत. विषयात तथ्य नाही. आजही जर त्यांना असं उत्तर द्यायचं असेल तर मी पुन्हा आता पोलीस स्टेशनला पत्र देऊन आलोय, किडवई रोड पोलीस स्टेशनला, की मराठी शाळा चोरीला गेली, गुन्हा दाखल करा. 2 ऑक्टोबर वसाहत शाळा कुठे आहे मला दाखवा. माझ्या विषयात तथ्य नाही, मी माघार घेतो, पण शाळा मला दाखवा तुम्ही कुठे बांधली आहे. मित्र हो, नागरिक हो, 3 वर्षाने उत्तर दिलं. उत्तर देण्याच्या अगोदर 1 वर्ष बिल्डरला परमिशन देऊन टाकली की तुम्ही त्या शाळेच्या जागेवर बांधलेले 60-60 माळ्याचे टॉवर विकू शकता. आणि टॉवर विकून गेले बिल्डर महोदय. सुरुवातीला ठरवून बंद पाडली, जे भंडारे सर मला म्हणाले तर ते ठरवूनच बंद पाडली आहे शाळा. त्या शाळेला असा सगळ्यांनी घेरलं, शाळेच्या बाजूला सगळ्या बाजूनी मोठमोठे खड्डे खोदले, प्रचंड आवाज सुरू झाला, विद्यार्थी शाळेत येणं कमी झालं. आणि त्या योजनेमध्ये शाळा नव्हती. 2009ला ही योजना SRA ची सुरू झाली. तसे सगळे पेपर त्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन 2 दिवस वाचत बसलो. शाळेत मुलं न येण्याला मजबूर केलं गेलं आणि तरीही 65 विद्यार्थी त्या शाळेत येत होते. मग शेवटी क्लुप्ती काढली की आता ही शाळा आम्हाला या परिशिष्ट 2 मध्ये घालायची आहे 2012 साली. आणि ते 65 मुलांचं काय करायचं, तर तिथे एक मातोश्री नावाचा एक रहिवाशांचा टावर बांधला होता, 180 फुटाची ती घरं होती, त्याच्यातल्या 3 खोल्या घेतल्या आणि ती मुलं त्या खोल्यांमध्ये कोंबली. 180 फुटामध्ये 3 बेंच बसतात. आताही जाऊन आलोय 15 दिवसापूर्वी, 3 बेंच, तेव्हाही गेलो होतो, 3 बेंच बसतात. कुठला पालक 3 बेंच बसणाऱ्या, टीचर रूम नसणाऱ्या आणि कुठलीही सुविधा नसणाऱ्या अशा खुराड्यामध्ये आपल्या मुलांना पाठवेल? पालकांनी हळूहळू 65 वरून मुलं पुढच्या मे मध्ये 9 झाली आणि 9 नंतर महापालिकेने ती 9 मुलं दुसरीकडे टाकून दिली. एकेकाळी 2009 ला ही SRA योजना सुरू होताना 250 मुलं असलेली शाळा अशा प्रकारे ठरवून बंद पाडली.
ठरवून बंद पाडल्या. त्याच्यानंतर सतत पत्रव्यवहार सुरू आहे. मी मधून मधून जातो, नवीन अधिकारी आले, आता नवीन तिथे त्या वॉर्डाचे अधिकारी आल्या. एक दिवस माझ्या स्वखर्चाने टॅक्सी केली, म्हणलं मॅडम चला मी तुम्हाला शाळा दाखवणार ती कुठे होती. टॅक्सीमध्ये त्यांना बसवलं आणि त्या फील्डवर गेलो. हे गणपती मंदिर आहे, हे टॉवर आहे 60 माळ्याचे, याच्या पाठीमागे इथे ही शाळा होती. आता बीएमसीच्या कुठल्याही अधिकाऱ्याला माहिती नाही की 2 ऑक्टोबर वसाहत शाळा नेमकी होती कुठे. तिथे वॉचमन होता योगायोगाने, त्याच्याशी त्यांचं बोलणं करून दिलं. ते म्हणे मी इथेच राहत होतो झोपडपट्टीमध्ये, मी आता या बिल्डिंगचा वॉचमन आहे, ही शाळा इथेच होती. एक साक्षीदार त्या ठिकाणी मिळाला, त्यामुळे ते मॅडमलाही पटलं. पोलीस स्टेशनला पत्र दिल्यानंतर आयुक्तांना मी व्यक्तिशः मेसेज केले, तुम्ही गुन्हा दाखल करा, तुमची जबाबदारी आहे. कुठलाही रिप्लाय नाही. एएमसीला मेसेज केले, एएमसीची तक्रार केली हाय ऑथॉरिटीपर्यंत. आता ते एएमसी नाहीये, 8-15 दिवसापूर्वी वाचलं असेल, बदली झाली. त्याच्यानंतर तेवढं करून सर मी थांबलो नाही, सर विषय अखंडपणे सुरू ठेवलाय. परवाच्या दिवशी विधानसभेमध्ये हा विषय आणला होता आणि विधानसभेमध्ये विषय, ते बोरिवलीचे आमदार आहे संजयजी उपाध्याय, ते मला मदत करतात शिक्षणाच्या विषयात, त्यांच्या पत्राच्या मार्फत तिथे लावला. आणि तो विषय विधानसभेत आल्यानंतर मी फॉलोअप घेतोच आहे, मी इकडेच आहे मुंबईत, की बाबा आमचा विषय ते मराठी शाळेचा आला का 2 ऑक्टोबर विषयाचा, तर असं आलं की उत्तर, लेखी उत्तर बीएमसीने दिलेलं नाही या विषयात, त्यामुळे विषय राखून ठेवलेला आहे. मग बीएमसीत फोन केला, अरे बाबा उत्तर तरी द्या, राज्याच्या विधिमंडळामध्ये एका शाळेचा प्रश्न येतो, तुम्ही उत्तर सुद्धा देत नाहीये. म्हणे सर आज तयार करून दिले आम्ही उत्तर. म्हणलं मला सगळं काय गुप्त सांगू नका, पण काय वाटतंय काय तुम्हाला? नाही म्हणे बिल्डर आले होते, बांधू म्हणले शाळा. शाळा बांधू कधी? उधारीचा सौदा 10 वर्ष झाले शाळा गायब. मित्रांनो, भांडूपचा विषय खूप मोठा आहे, वेळेची मर्यादा आहे, मला भान आहे त्याचं. भांडूपच्या खिंडीपाड्याचा विषयही असाच आहे. खिंडीपाडा या ठिकाणी कलेक्टर लँडवर असलेली 8 वर्गखोल्या असलेली बैठी शाळा या ठिकाणी रिपेअरिंगसाठी सतत प्रस्ताव तिकडच्या वॉर्ड ऑफिसरने दाखल केला. पैसे भरपूर आहे बीएमसीकडे, दुरुस्तीचा बजेट मोठा आहे 350 कोटीचा, पण कलेक्टर, डेप्युटी कलेक्टरला फक्त एकच सही करायची होती की शाळेला दुरुस्तीला परवानगी दिली आहे, शाळा रिपेअर करू शकता. पण त्यांनी ती 3 वर्ष दिली नाही, त्याच्यावर सही केली नाही. शेवटी ते पडायला लागल्या भिंती. त्या शिक्षिकांनी, 2 शिक्षिकांनी ती मुलं सर खिंडीपाड्यापासून 1 किलोमीटर वर एक संन्यास आश्रम आहे, म्हात्रे सरांना माहिती असेल, त्या भागातले प्रमुख व्यक्ती आहे, तिथे एक मुलं सगळी त्या आश्रमामध्ये 1 वर्षभर बसत होती.
आणि मग ते आश्रमवाल्यांकडे जागा मिळेना का काय झालं, मग ते येऊन सांगितलं की नाही आता इथे जास्त काळ बसवता येणार नाही. मग तुळशेत पाडा 3 किलोमीटर दूर अंतरावर ही मुलं शिफ्ट करायची. मुलं बालवाडीपासून होती, बालवाडी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. तुळशेत पाड्यामध्ये शाळा जूनमध्ये 25 जूनला शिफ्ट केली, आत्ताच्या 25 जूनला शिफ्ट केली. मुलांनी शाळेत येणं बंद केलं. आपापल्या परीने मुलं कुठे गेली ते त्यांच्या पालकांनाच माहिती. आणि 90 मुलं असलेली शाळा बंद झाली. मी पत्रव्यवहार केले, वर्तमानपत्रात विषय आले, मी तोंडी विचारलं, DMC ला मेसेज केला, म्हणे प्रस्ताव पाठवला आहे रिपेअरिंगचा, अजून कलेक्टरची परवानगी मिळालेली नाही. आणि ही सुद्धा एक मराठी शाळा त्या ठिकाणची बंद झाली. मित्रांनो, नागरिक हो आणि गुरुजनांनो, मुंबई महानगरपालिकेचा जाता जाता सांगेल, मी तिथे होतो म्हणून, शिक्षण समितीचा बजेट हा 3000 कोटीपेक्षा अधिक मोठा आहे. BMCचा टोटल बजेट हा 40,000 करोडचा आहे. शिक्षणावर 8% पेक्षा जास्त खर्च करणारी भारतातली पहिली महानगरपालिका, पहिली स्थानिक शासन संस्था मुंबई महानगरपालिका आहे. परंतु स्थिती अत्यंत वाईट आहे. राज्य शासन जेवढा खर्च करते त्याचा दुप्पट खर्च मुंबई महानगरपालिका शिक्षणावर करते. परंतु सगळं काही टेंडरशी निगडीत आहे. स्वच्छतेचं टेंडर 100 कोटीचं, टॅपचं टेंडर 54 कोटीचं, चॉकलेटचं टेंडर 54 कोटीचं, 52 कोटीचं, अशा स्वरूपाचे टेंडर प्रणित शिक्षण किंवा टेंडर केंद्रित शिक्षण मुंबई महानगरपालिकेत चालू आहे. हे मी तिथे असं धाडसाने का म्हणू शकतो, कारण त्यांच्या अर्थसंकल्पावर पूर्ण एक दिवस बोलणारा कार्यकर्ता शिवनाथ दराडे होता. आणि म्हणून मला हे बोलण्याचं धाडस या ठिकाणी विश्वासाने करता आलं, तुमच्या साक्षीने करता आलं. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मी आभारी आहे. तुम्ही माझे जड जड उंचीचेही शब्द तुम्ही ऐकून घेतले. धन्यवाद.
एक प्रश्न विचारायचा होता.
हां
हे जे बिल्डर आहेत ज्यांनी 60 मजल्याचे टॉवर्स बांधले, ते कोण बिल्डर आहेत?
हां हां त्यांचा कंपनीचं नाव आहे, त्यांची शाळा नाव घेणं चालेल का पण त्यांचं? हां, बाबूलाल वर्मा त्यांचं नाव आहे. सायनला कुठेतरी ऑफिस.
बरं, ठीक आहे.
Thank you.